पुण्यात कर्नाटकच्या बसला काळं फासण्यात आलंय. ड्रायव्हरच्या चेहऱ्यावरही शाई लावण्यात आलेली आहे. मराठी माणसाची माफी मागेपर्यंत त्रास देणार असा इशारा देण्यात आलाय. निलेश निकम यांनी कर्नाटकला हा इशारा दिलाय. पुण्यातील कार्यकर्ता निलेश निकम आणि त्याच्या सहकाऱ्यांनी गोळीबार मैदानाजवळ हा प्रकार केलाय. कर्नाटकमध्ये मराठी बस चालकाला मारहाण करण्यात आल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात येत आहे. कर्नाटक सरकार जोपर्यंत मराठी माणसाची माफी मागत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने त्रास दिला जाईल असा इशारा निलेश निकम यांनी दिला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अरुण, हा प्रकार पुण्यामध्ये घडलेला आहे, कर्नाटकच्या बसला काळं फासण्यात आलेलं आहे.
खरं तर 3-4 दिवसापासून अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया किंवा पडसाद हे सर्वदूर उमटत आहेत. कर्नाटकमध्ये Maharashtra तील बस चालकाला मारहाण झाल्याच्या निषेधार्थ पुण्यामध्ये आंदोलन झालं होतं, शिवसेनेने हे आंदोलन केलं होतं आणि त्या पाठोपाठ इतर Maharashtra प्रेमी कार्यकर्ते देखील या आंदोलनामध्ये उतरले आहेत. पुण्यातल्या गोखलेनगर भागातले निलेश निकम नावाचे हे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी देखील कर्नाटकच्या बसच्या विरोधामध्ये किंवा त्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन त्यांचं सुरू होतं. रात्रीच्या दरम्यान त्यांना कर्नाटकची बस पुण्यातून जाताना दिसली आणि त्यांनी त्या बसच्या फलकावरती काळं फासलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या बसच्या चालकाला गाडीच्या खाली उतरून त्याच्या चेहऱ्याला देखील शाई फासलेली आहे आणि इशारा दिलाय की कर्नाटक सरकारने Maharashtra तील मराठी माणसाची माफी मागावी, अन्यथा अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया पडतात हे पुण्यामध्ये किंवा संबंध Maharashtra मध्ये उमटत राहतील.
धन्यवाद अरुण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.